दोन माजी मंत्री, चार माजी आमदार आज शेकडो कार्यकर्त्यांसह Ajit Pawar गटामध्ये प्रवेश करत आहे.
शरद पवार पक्षाला गळती लागली.
चांगलं आहे, आनंद आहे. ते आमचे मित्रपक्ष आहे, ते आमच्या मित्रपक्षालाच येत आहेत. पण एक काही आमचा प्रोटोकॉल ठरलेला होता की जे आमच्या विरोधामध्ये लढलेले आहेत एकमेकाच्या कॅन्डिडेट त्यांना आपण घेऊ नये, असा एक प्रोटोकॉल होता. पण आता तो पाळला गेलेला नाही. आम्ही बोलू वरती त्या बाबतीमध्ये, परंतु ते घेत आहेत, चांगलं आहे. शरद पवार गटाला सोडून किंवा उबाठाला सोडून अनेक लोक आता महायुतीमध्ये येत आहेत, त्यांचं स्वागत आहे.
आपले जिल्ह्यातले नेते, तुम्ही अजितदादांची काही चर्चा केली का या संदर्भात?
नाही, मी या संदर्भामध्ये कुठल्याही अधिकाऱ्याशी चर्चा केली नाही किंवा त्यांनी आम्हाला विचारलेलं नाही आहे. त्यामुळे असं चर्चा करण्याचा काही प्रश्न आहे, त्यांचा पक्ष आहे, त्यांचा तो निर्णय आहे,
पण युतीमध्ये ठरल्यानंतर देखील असं पक्षप्रवेश होत आहे.
करायला नको, माझं तेच मत आहे.
Ajit Pawar मुख्यमंत्री
भाऊ, मागच्या काळामध्ये
ते सगळे जे तिकडे गेले ते आमच्याकडे येणार होते, आमच्याकडे येणार होते. गेल्या 2-3 महिन्यापासून इलेक्शन झाल्यापासून गुलाबभाऊंची मी चर्चा केली, त्यांनी नकार दिला, त्यामुळे मग आम्ही त्यांना घेतलं नाही. आणि साहजिक आहे, आम्ही मित्रपक्षात आहोत, त्यामुळे यांच्या विरोधामध्ये ते लढलेले आहेत, पारोळ्याला लढलेले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना घ्यायचा प्रश्न येतच नाही.
हो, पण निधी वाटपामध्ये निधी वाटपाच्या वेळी त्यावेळेस दबाव टाकण्याचा प्रयत्न राहीलच, कारण
महायुतीच्या विरोधात कुठेतरी महायुतीच्या विरोधात
कुठे?
अर्थ खातं जे आहेत आणि पवारांकडे हे जे एंट्री करताय सगळे जे ऑलरेडी आपल्यावर टीका केली होती, पण त्यावेळेस DPDC असेल किंवा इतर निधी असेल यांचं पण तुम्हाला.
हां, मग असू द्या ना, काय असं काही DPDCवर वगैरे काही डायरेक्ट मंत्री सांगतील वरतून आणि तिकडे निधी वाटा आपल्या लोकांना, असं काही होत नाही. DPDCचा मालक जे आहेत ते पालकमंत्रीच असतात, त्यामुळे त्यांचा तो अधिकार आहे. आणि शेवटी मग फायनान्स मिनिस्टर आहेत, त्यांना वाटलं कोणाला काय तरी देऊ शकतात. पण आता इथे मित्रपक्ष म्हणजे महायुती आमची आहे, सगळ्या गोष्टी विचारपूर्वकच कराव्या लागतील.
मागच्या
महायुतीच्या विरोधात हे पक्ष प्रवेश होत आहे असं म्हणायचं का?
हा,
महायुतीच्या विरोधात हे पक्ष प्रवेश होत आहेत का यांच्यावाले?
नाही, विरोधात असं मी म्हणणार नाही. आता मग आता त्यांनी जसे लोक घेतले मग तसं आम्हाला काही ठिकाणी मार्ग मोकळा आहे, मग त्या ठिकाणी त्यांनी बोलायला नको कोणी.
मागच्या काळामध्ये
अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत, प्रत्येक स्थानिक प्रश्न वेगवेगळे आहेत.
मागच्या काळामध्ये
पालकमंत्र्यांचं असं देखील म्हणणं आहे की जे पक्षात प्रवेश करता आहेत त्यांची कुठेतरी
भ्रष्टाचाराचे आरोप आहे त्यांच्यावर. माजी
त्यांनी जे काही कृत्य केलेलं आहे ते क्लीन करण्यासाठी ते पक्षात प्रवेश करतायत.
पालकमंत्री म्हणताय म्हणजे ते जास्त लक्ष घालतात, माझं तिकडे लक्ष नाही, पण ते तथ्य असेल ना, म्हणूनच ते बोलतायत.
भ्रष्टाचाराचे आरोप असताना महायुतीमध्ये प्रवेश दिला जातोय, काय सांगता?
मी तेच म्हटलं की घेताना तपासूनच घेतलं पाहिजे. आमचाही BJPचा एक प्रोटोकॉल आहे, कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं, त्यांचं काय पूर्व सगळं चारित्र्य काय आहे, आर्थिक व्यवहार काय आहेत, हे बघूनच घेतलं पाहिजे आणि आम्ही त्याप्रमाणेच घेतो.
शरद पवार, गौतम अदानी यांची 2 तास बैठक झाली पुण्यामध्ये. गुप्त दरवाजाद्वारे ही चर्चा झाल्याचं पाहायला मिळतं.
पवार.